अकोल्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तीन गुन्हे उघडकीस आले असून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली. अकोल्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांचा छडा लागला आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीस गेलेला मुद्देमालही जप्त केला आहे. अकोला जिल्ह्यातील मंदिरांमध्ये वाढलेल्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासाचे निर्देश देण्यात आले. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी शिवनी परिसरातून दीपक प्रकाश डोंगरे वय चोवीस वर्ष आणि नागेश परसराम सावरकर वय सव्वीस वर्ष या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी उरळ, barshitakli आणि patur पोलीस ठाणे हद्दीत दानपेटी चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. या कारवाईत पोलिसांनी तीन मंदिरातील चोरी उघडकीस आणली असून आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अटक केलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी उरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. पोलिसांच्या या तडाखेबंद कारवाईमुळे मंदिरातील चोरट्यांमध्ये दहशत पसरली असून या प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे.